नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आज पंचवीस जून कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, संपूर्ण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री, शिरपूर या भागात आपल्याला वादळासह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नंदुर नंदुरबार, नवापूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. तर सिल्लोड, चिखली, जालना, लोणार, जिंतूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर पैठणमध्ये काही ठिकाणी दो जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस राहील. त्यानंतर श्रीरामपूर, अहमदनगरच्या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर नाशिकमध्ये अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल, काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस राहील. तर इगतपुरी, जुन्नर या भागात सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातारा, वडूज, कराड, विटा या भागात ढगाळ वातावरण व हलका पाऊस राहील. तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, करमाळा, दौंड, जेजुरी या भागात अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. बार्शीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, केज, बीड, माजलगाव, परळी, लातूर या भागात सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. त्यानंतर उदगीर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण, हलका पाऊस राहील. त्यानंतर नांदेड, वाघोला, परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड या भागात ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर वाशिम, पुसद, कारंजा, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील. तर वरुड, अचलपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, बघूया रात्री कोणकोणत्या भागात कसं राहील पावसाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्री आपल्याला नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान उमरखेड, हिंगोली, जिंतूर, परभणी, माजलगाव, पैठणचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर वैजापूर, श्रीरामपूर, नाशिक, मनमाड, चाळीसगाव या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, काही ठिकाणी हलका सुद्धा पाऊस पडेल. तर जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूरच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील.
गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या ठिकाणी रात्री मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.